जय शिवराय सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? सो माझं नाव मोरे नम्रता आहे आणि खूप दिवसापासून तुम्ही माझं एक स्टेटस स्टोरी बघत असाल की ऑनलाईन इन्कम आपण कशी क्रिएट करू शकतो. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की मी Bizgurukulमध्ये माझी जर्नी मी कशी स्टार्ट केली होती आणि मी किती कन्सिस्टन्सीने वर्क करत आहे आणि कुठल्या पद्धतीने मी पैसे कमवत आहे. सो माझं नाव मोरे नम्रता आहे आणि ॲज अ part-time मी Bizgurukulमध्ये वर्क करते. मी एक जॉब होल्डर आहे, बँकेत नोकरीला आहे, तरीसुद्धा मी ॲज अ part-time Bizgurukulमध्ये वर्क करते. आता का करते ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. सगळी स्टोरी मी तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये सांगणार आहे. सो झालं होतं असं का दोन हजार तेवीसला म्हणून दोन हजार बावीसच्या एंडिंगला माझ्या दादूची तब्येत खूप खूप बिघडली होती आणि तो खूप दिवसापासून हे Bizgurukulचे कोर्सेस असे आहेत आणि आपण काहीतरी अर्न करू शकतो, स्किल शिकू शकतो, त्याला सगळंच माहिती होतं. सगळं म्हणून ए टू झेड, मला काहीच नव्हतं माहिती. Zero knowledge, zero skill, zero experience, काहीच नाही. मला फक्त एकच गोष्ट माहिती होते, नऊ ते पाचची नोकरी, घरी या, घरून जा, सकाळी उठा, नाश्ता केला तर केला, नाहीतर मग ॲज it is माझं जे पण काही नोकरीचं होतं ते मी करत होते. स्किल म्हणजे काय, हा वस्तू म्हणून काय असते ते मला काहीच नव्हतं माहिती. थोडे दिवस गेले, त्याच्यानंतर मग डिसेंबरच्या एंडिंगला माझ्या दादूची खरंच तब्येत खूप बिघडली. तो दिवस माझ्यासाठी खूप हार्ड होता. पैसा, राईट. त्याच्यानंतर असं झालं का जून महिना आला, थोडंसं वेट केलं, तरीसुद्धा मी त्याची गोष्ट ऐकली नाही, वेट केलं. हॉस्पिटलमध्ये होता. आता एक दिवसाचं माझं दादूचं बिल होतं ऐंशी हजार रुपये. थोडं त्याला किडनीचा प्रॉब्लेम होता आणि एक दिवसाचं बिल ऐंशी हजार. आता आपण विचार करा, आपण मिडल क्लास फॅमिलीमधून ऐंशी हजार दिवसाला कुठून आणू शकतो. माझी सॅलरी होते दहा हजार रुपये. पप्पा डेंटिस्ट टेक्निशियन म्हणून पेशंट आले तर आले, आणि मम्मी पण घरकाम करत होते म्हणून स्वयंपाकाचे कामं, हे सगळं मॅनेज करत करत माझ्या मम्मी पप्पांचं पण थोडंसं बिझनेस बंद होता, मम्मीचे घरकामंसुद्धा बंद होते, कारण की हॉस्पिटलला कोणीतरी पाहिजे आपल्याला, ठीक आहे, राहणं. आणि त्या टायमाला नातेवाईक म्हणून हसत होते सगळे, मजा बघत होते. आणि हा टफ टाईम मी सगळ्यांचा खूप चांगल्या रीतीने पाहिला आणि मला असं झालं की काय होतंय आपल्या घरात, काय घडून राहिले. ठीक आहे, तरी मी एकदम स्ट्रॉंग राहिले त्या गोष्टीमध्ये. आणि माझ्या दादूसाठी, माझा दादू मला सगळ्याच गोष्टीमध्ये खूप म्हणून प्रॉपर वेनी हे करायचा. त्या दिवशी मला बोलला तो, तू हा कोर्स घे. आणि त्या दिवशीच मी म्हणून पैसे नव्हते, लिटरली मध्ये दीड लाखाची लोन घेतली होती. लास्ट आमच्याकडे पैसेच नव्हते पे करायला, दीड लाखाची लोन घेतली. त्याच्यातून मी स्किलसाठी पैसा म्हणून मी फीस पे केली Bizgurukulमध्ये. आणि तो बोलला, आता तू बघ तू कुठे जाशील.
त्या दिवशी म्हणून मला असं वाटलं की नाही, काहीतरी आहे, दादू बोलतोय म्हणून काहीतरी असेल. सो त्यांनी थोडंसं लर्निंग केलं आणि एक दोन दिवस त्यांनी लर्निंग केलं. चौथ्या दिवशी म्हणून माझ्या दादूची डेथ झाली. हा टफ टाईम माझ्यासाठी म्हणून खूप हार्ड होता. का कसं आपण लाईफमध्ये सर्वाईव्ह करतो, कसे नातेवाईक असतात, कसं आपल्याला कोण साथ देतं, खूप काही गोष्टी मी पाहिल्या माझ्या लाईफमध्ये. आणि तुम्हाला सांगू ना, तुम्ही माझा घराचा फोटोसुद्धा बघा का जेव्हा माझा दादू हॉस्पिटलमध्ये होता ना, तेव्हा तुम्हाला मी दाखवते घराचा फोटो, मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला वाटेल की ही पोरगी काही खोटं बोलते का काय, पण तुम्ही हे बघा माझ्या घराची अवस्था. खूप काही आमच्या घरात घडलं होतं आणि माझा दादू म्हणून व्हेंटिलेटरवरती होता त्या टायमाला. लिटरली हा टाईम माझ्यासाठी खूप टफ होता, तरीसुद्धा मी माझी जर्नी पूर्ण झिरोपासून स्टार्ट केली. तुम्हीसुद्धा करू शकता. म्हणून मी सांगते की आपल्याकडे पैसा नाही आहे, आपल्याकडे काही स्किल नाही आहे, कोणी आपल्याला गायडन्स, मला माहिती आहे खूप काही लोकं फसवतात आपल्याला, राईट? सो त्या सगळ्या गोष्टीपासून थोडं लांब राहा. कोण तुम्हाला चांगलं शिकवतंय, म्हणून एक आपल्या लाईफमध्ये मेंटर पाहिजे. म्हणून आपण बारावीपर्यंत शाळा शिकलो, कॉलेज केलं, तर आपल्या लाईफमध्ये आपल्याला एक शिक्षक भेटला होता, राईट, आपल्याला गाईड करण्यासाठी. आता करणं नाही करणं ते आपल्या हातात असतं. सो तसं तुम्हाला कोणी भेटलं तर नक्कीच तुम्ही पुढे ग्रो करू शकता. सो अशी जर्नी माझी ही Bizgurukulमध्ये स्टार्ट झाली होती आणि खूप टफ टाईम मी बघितला आहे. पण माझ्या मम्मी पप्पांनी म्हणून माझ्या आणि माझ्या दादूला कधीच मिडल क्लास म्हणून आहेत तसं कधीच जगून नाही दिलंय. आमच्या सगळ्याच हाऊस पूर्ण केल्यात, पैशाच्या रिलेटेड असो का कुठल्याही रिलेटेड असो. आता माझं कर्तव्य आहे की मी माझ्या मम्मी पप्पांना किती हेल्प करते आणि किती म्हणून हे करते, म्हणून मला स्ट्रॉंग राहायलाच लागतं. सो स्ट्रॉंग राहते आणि मी माझी जर्नी Bizgurukulमध्ये स्टार्ट करते. तर खूप काही लोकांना असा क्वेश्चन होता की तू मग एवढं सगळं तू जॉब करते, मग तू Bizgurukulमध्ये का म्हणून करते? So me as a part time Bizgurukulमध्ये work करते, कारण आपल्याला माहिती आहे जॉबवरती मी डिपेंडंट नाही राहू शकत. हा ए आयचा काळ आहे, कधी पण आपल्याला जॉबमधून लात मारू शकता, ठीक आहे. सो स्किल आपल्याकडे असेल, आपण स्वतःहून अपग्रेड असू तर आपण नक्कीच या जगात सर्व्हाइव्ह करू शकतो. सो तुम्हाला आता मी स्टेप बाय स्टेप सगळंच सांगणार आहे का Bizgurukulमध्ये किती फीज आहे, तुम्ही Bizgurukulमध्ये काय शिकू शकता, Bizgurukulमध्ये तुम्हाला म्हणून तुम्ही इन्कम कशी क्रिएट करू शकता, सगळंच मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. सो तुम्ही त्याच्या अगोदर बघून घ्या मी Bizgurukulमधून काय काय अचीव केलंय. तुम्ही माझी प्रोफाईलला व्हिजिट केलं असेल More Namrata forty seven, right? So तिथे तुम्ही पाहू शकता माझे लिगॅलिटी प्रूफबद्दल की सगळेच मी टाकलेले आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की Bizgurukul company काय आहे ते सुद्धा मी इथे मेन्शन केलंय. तुम्ही माझी फॅमिलीसुद्धा पाहू शकता, छोटीशी आहे मी, माझे मम्मी पप्पा, दादू आणि माझी आई. सो ही माझी फॅमिली आहे छोटीशी. Bizgurukul जेव्हा बड्डे मीटअप होता तेव्हा मी सुद्धा गेली होती तिथे, सो ते सुद्धा मी इथे मेन्शन केलेलं आहे. आता Bizgurukul मी काय काय अचीव केलंय तुम्ही पाहू शकता. जेव्हा माझे स्टार्टिंग पॉईंट होता तेव्हा मी लर्निंगवरती जास्ती फोकस केलं होतं. तसे हे माझे सगळे सर्टिफिकेट आहे, तुम्ही ते पाहू शकता. दोन तीन सर्टिफिकेट मी नाही टाकलेत, विसरून गेले होते, सो नाही टाकलेत. जेव्हा माझी फिफ्टी के अर्निंग झाली होती Bizgurukul, एक महिन्याच्या नंतर झाली होती, तर मला एक बॅच भेटलं होतं Bizgurukulकडून. आणि एक वन लॅक जेव्हा कंप्लीट झाले तेव्हा मला हे सर्टिफिकेटसुद्धा मिळलं होतं. हे राहिलं माझं सर्टिफिकेट, तुम्ही इथे पाहू शकता. बॅच पण इथे आहे, तुम्ही पाहू शकता. सो Bizgurukulमध्ये माझे जेव्हा दोन लाख रुपीज कंप्लीट झाले होते तेव्हा मी माझ्या मम्मीला ना एक मंगळसूत्र, माझ्या पप्पांना चैन आणि माझ्या स्वतःसाठी मी कानातले केले होते. तुम्ही इथे पाहू शकता माझी प्रोफाईलमध्ये. त्याच्यानंतर मला Bizgurukulकडून टी शर्ट आली होती, तुम्ही इथे पाहू शकता. आणि मी स्वतःसाठी एक फोन घेतला होता, हा राहिला माझा फोन. आणि लॅपटॉपसुद्धा मी घेतलं होतं ज्याच्यामध्ये मी डेली बेसिसवरती वर्क करते, राईट. सो हे सगळं मी अचिव्हमेंट Bizgurukulमधूनच केलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं मला गॅप म्हणून पडून गेलं होतं का मी म्हणून एक जॉब होल्डर आहे बँकेत, तुम्हाला माहिती आहे किती सगळं काम असतं. सो मार्च महिना होता आणि थोडंसं माझं तिथे ब्रेकसुद्धा होऊन गेलं होतं. पण मी रिस्टार्ट केलं, मी परत माझ्या त्याच इन्कमवरती आली का महिन्याला मी तीस ते चाळीस हजार रुपये इझिली अर्न करते. आणि तुम्ही लोक सुद्धा करू शकता, पण तुमच्याकडे एक कन्सिस्टन्सी पाहिजे, ठीक आहे. आता मी खूप काही लोक मला मेसेज करतात की नम्रता, आमच्या मेंटरनी आम्हाला ब्लॉक केलंय आणि आम्हाला काहीच रिस्पॉन्स नाही देत आणि हे सगळं. सो हे सगळ्या गोष्टी होतात आणि त्या गोष्टी मला नाही आवडत. सो मी त्यांना प्रॉपर वेनी आन्सर करते, ठीक आहे, काही हरकत नाही आहे, तुम्ही लोक मला मेसेज करताय तर माझं कर्तव्य आहे की मी तुम्हाला हेल्प करू, ठीक आहे. मी हेल्प करायला इथे बसली आहे. सो असं नाही आहे का मी कोणाकडून पैसे घेईल का काही गोष्टी, नाही. ऑलरेडी तुम्ही Bizgurukulमध्ये फीज पे केली आहे, सो मी फीज वगैरे नाही घेत. सो तुम्ही मला विचारू शकता जे पण काही विचारायचे, तुम्हाला काही डाऊट आहेत, मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, ठीक आहे. सो ह्याच्यासाठी मी काही फीज नाही घेत. आणि दुसरी गोष्ट आहे, Bizgurukulमध्ये तुम्ही फीज पे करतात, त्याच्यानंतर मी एक काही रुपया म्हणून तुम्हाला नाही सांगणार की तुम्ही दुसऱ्या टीममधले आहेत तर तुम्हाला माझी मेंटरशिपसाठी पैसे पे करावे लागेल, नथिंग लाईक that. So जेवढं नॉलेज असेल तेवढं मी तुम्हाला सगळंच प्रोव्हाइड करणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे का तुमचे मेंटर तुम्हाला ब्लॉक करताय आणि हे सगळं प्लीज नका करू. जर खरंच तुम्हाला कोणाची हेल्प करायची असेल तर एकदम मनाने करा, नाहीतर मग करूच नका. सो कुठल्याही टीममध्ये असो तुम्ही मला खरंच मेसेज करा, मी तुमची हेल्प करेल. मला जेवढं तुम नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार, ठीक आहे. सो बघूया आता पुढे का तुम्हाला मी किती काय काय सांगते का Bizgurukulमध्ये तुम्ही वर्क कसं करू शकता, Bizgurukulमध्ये किती कोर्सेस आहेत आणि तुम्ही कुठल्या कोर्सेसपासून तुमचं स्टार्टअप करत असाल, ठीक आहे. सो चला पाहूया आपण.
सो Bizgurukulचे मेन जे पॉईंट आहेत ते मी तुम्हाला क्लॅरिफाय करते. Bizgurukul ही एक इंडियन एडटेक कंपनी आहे जी लोकांना हाय इन्कम डिजिटल स्किल शिकवते आणि तुम्ही इथे चेकआउट करू शकता की Bizgurukul खरंच लीगल आहे की नाही. सो काय करायचं, गुगलवरती जायचंय, मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या वेबसाईटवर जाऊन स्वतःहून चेकआउट करायचंय का ही कंपनी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड सर्टिफाईड आहे की नाही, राईट? सो स्वतःहून तुम्ही चेकआउट करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता की मी कुठले स्टेप यूज करते आणि कशा पद्धतीने मी चेक करत आहे. सो इथे तुम्हाला एक क्लॅरिफाय भेटून जाईल का खरंच ही कंपनी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड कंपनी आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे, Bizgurukulला खरंच एम सी ए सर्टिफाईड भेटलंय का? तुम्ही इथे माझ्या प्रोफाईलला जाऊन चेकआउट करू शकता. आता मेन पॉईंट मी तुम्हाला सांगते, Bizgurukulला दोन हजार तेवीसमध्ये भारतीय उद्योग रत्नाचा अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे, जे डॉक्टर बत्रा आहे त्यांच्या हातून. हा पुरस्कार त्याच कंपनीला दिला जातो ज्या देशातली तरुण, गृहिणी, नोकरीदार वर्ग आणि बेरोजगार लोकांना रोजगार किंवा स्किल डेव्हलपमेंट करायला मदत करताय, राईट? सो Bizgurukulने लाखो लोकांच्या घरातनं डिजिटल स्किल शिकून त्यांना स्वतःचा छोटासा बिझनेस कसा सुरू करायचा त्याची ताकद दिलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता तुम्ही Bizgurukulमध्ये दोन पद्धतीने पैसे कमवू शकता. पहिला आहे फ्रीलान्सिंग. फ्रीलान्सिंग म्हणजे काय त्याचं उदाहरण मी सुद्धा तुम्हाला दिलंय. फ्रीलान्सिंग कसं तुम्ही करू शकता, फ्रीलान्सिंगमध्ये काय काय करू शकता, त्याचे फायदे काय आहेत, थोडक्यात मी तुम्हाला सांगते. फ्रीलान्सिंग म्हणजे घरी बसल्या स्किल वापरून स्वाभिमानाने कमाई करणं. तुम्ही जर एक हाऊसवाईफ असाल, स्टुडंट असाल, जॉब होल्डर असाल, तर तुमच्याकडे एक फोन असला आणि इंटरनेट असेल तर स्वतःचं करिअर तयार करता येतं. ह्याला म्हणतात फ्रीलान्सिंग. दुसरं आहे Affiliate marketing. सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगते, आपण ना दुसऱ्यांचा प्रोडक्ट प्रमोट करून कंपनी आपल्याला कमिशन सुद्धा प्रोव्हाइड करते. आता YouTubeचं उदाहरण सुद्धा मी तुम्हाला इथे दिलंय, तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही इथे पाहू शकता Bizgurukulचे कोर्सेस, वेळ, कमाई व कमवण्याचा मार्ग एकच प्लॅटफॉर्मवरती सगळंच आयडेंटिफाय केलेलं आहे, राईट? सो आता मी तुम्हाला नेक्स्ट स्टेपमध्ये सांगते की, अ, Bizgurukulचे जे कोर्सेस आहेत ते सहा बंडलमध्ये डिवाइड केलेत आणि कुठल्या कुठल्या कोर्सेसपासून तुम्ही काय काय शिकू शकता. पहिलं आहे मार्केटिंग मास्टरी. मार्केटिंग मास्टरीमध्ये तुम्ही digital marketing, social media marketing, website traffic वाढवणं, वेबसाईट क्रिएट करणं हे सगळं शिकू शकता. प्लस मंथली पोटेन्शियल इन्कम होऊन जाते पाच ते सहा हजार रुपये आणि फीजची गोष्ट करू तर एक हजार चारशे नव्याण्णव रुपये. दुसरं आहे ब्रँडिंग मास्टरी. आजच्या डिजिटल वर्ल्डमध्ये ब्रँड नसलेला माणूस म्हणजे गर्दीतला एक ऑर्डिनरी माणूस, पण पर्सनल ब्रँडिंग असेल तर लोक तुम्हाला ओळखतील, विश्वास ठेवतील आणि फॉलो करतील. बेनिफिट काय, तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये असाल तरी तुमचं एक नाव, तुमचं एक ब्रँड वेगळ्याच प्रकाराने दिसतो, राईट? हे सगळंच तुम्ही स्पोकन इंग्लिश सगळंच तुम्ही ब्रँडिंग मास्टरीच्या कोर्समध्ये शिकू शकता. प्लस तुम्हाला इथे आठ कोर्सेसचे ॲक्सेस सुद्धा मिळणार आहे. Marketing mastery free of cost मिळणार आहे. मंथली पोटेन्शियल इन्कम होऊन जाते तुमची दहा ते पंधरा हजार रुपये आणि फीसची गोष्ट करू तीन हजार चारशे नव्याण्णव रुपये. तिसरा आहे traffic mastery. Online business start करणं सोपं आहे, पण कस्टमर क्लायंट आणणं हे सर्वात मोठं चॅलेंज असतं. हे सगळंच तुम्ही ट्रॅफिक मास्टरीमध्ये शिकू शकता, गुगल ॲड, फेसबुक ॲड. आता जर तुम्हाला जॉब क्रॅक करायची असेल तर तुमच्याकडे काय पाहिजे, Excel mastery, M S PowerPoint, M S Word हे सगळंच तुम्हाला स्किल पाहिजे असतात. बेनिफिट काय, स्किल इतकी पॉवरफुल आहे की कुठल्याही बिझनेस तुम्हाला ग्रो करू शकतो. ट्रॅफिक मास्टरीमध्ये जर तुम्ही स्टार्ट कराल तर ब्रँडिंग मास्टरी आणि मार्केटिंग मास्टरी तुम्हाला फ्री मिळणार आहे. एकोणीस कोर्सेसचा ॲक्सेस मिळणार आहे आणि मंथली पोटेन्शियल इन्कम होऊन जाते चाळीस ते पन्नास हजार रुपये.
फीसची गोष्ट करू तर पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये. चौथं आहे इन्फ्लुअन्स मास्टरी. इन्फ्लुअन्स म्हणजे फक्त फॉलोअर्स नाही, इन्फ्लुअन्स म्हणजे लोकांच्या मनावर पॉझिटिव्ह प्रभाव टाकणं. बेनिफिट काय? तुमची ओळख, तुमचा एक आवाज, तुमचा एक प्रभाव, वेगळं पर्सनॅलिटी बनतं. ह्याच्यामध्ये तुम्ही copy writing, content writing, public speaking, confidence build हे सगळंच शिकू शकता. इन्फ्लुअन्स मास्टरीनी जर तुम्ही तुमची जर्नी स्टार्ट कराल तर तुम्हाला ब्रँडिंग मास्टरी आणि traffic mastery free of cost मिळणार आहे. ट्वेंटी सिक्स प्लस कोर्सेसचा ॲक्सेस मिळणार आहे. मंथली पोटेन्शियल इन्कम होऊन जाते सत्तर ते ऐंशी हजार. आणि फीसची गोष्ट करू तर अकरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये. पाचवं आहे फायनान्स मास्टरी. फायनान्स मास्टरीमध्ये पैसा कमवणं वेगळं, पण त्याचा योग्य मॅनेजमेंट करणं हे सगळ्यात चॅलेंजेबल असतं. फायनान्स मास्टरीमध्ये तुम्ही हे सगळं शिकू शकता. टॅक्सेशन कसं करायचं हे सुद्धा शिकू शकता, right? Smart saving, budgeting, investment basis, stock market, mutual fund काय असतं हे सगळंच तुम्ही इथे शिकू शकता. फीसची गोष्ट करू पंधरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये. सहावं आहे बिझनेस मास्टरी. बिझनेस मास्टरीमध्ये तुम्हाला एक आयडियापासून फुल टाइम बिझनेसपर्यंतची जर्नी तुम्हाला इथे शिकायला मिळते. प्लस तुम्ही how to start your own digital agency, print on demand, drop shipping, Amazon F B A सगळंच तुम्ही शिकू शकता. बिझनेस मास्टरीमध्ये तुम्हाला थर्टी सिक्स प्लस कोर्सेसचं ॲक्सेस मिळतं. मंथली पोटेन्शियल इन्कम होऊन जाते तुमची one lakh plus each and every month आणि हिची फीज जी आहे ते वीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. सो तुम्हाला वाटत असेल आता का Bizgurukulमधून आपण कमाई कशी करू शकतो, राईट? सो तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता, कंपनीचे प्रोडक्ट प्रमोट करू शकता. दुसरं आहे स्किल वापरून फ्रीलान्सिंग, स्वतःचा बिझनेस स्टार्टअप करू शकता, जॉबला अप्लाय करू शकता, कोचिंग देऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता का तुम्ही कुठल्या कुठल्या स्किल शिकू शकता, राईट? तुम्ही माझी प्रोफाईलला जाऊन सुद्धा व्हिजिट करू शकता. आणि मी तुम्हाला एक छोटूसा एक एक्झाम्पल देते की जर खरंच तुम्हाला काहीतरी स्टार्टअप करायचं असेल ना म्हणून लाईफमध्ये, तर एक एक्झाम्पल घ्या. मी तुम्हाला एक स्वप्नाताईचं एक्झाम्पल सांगते. स्वप्नाताई एक हाऊसवाईफ होत्या आणि त्या घरातलं काम सांभाळून, त्यांच्या मुलाबाळांना सांभाळून थोडासा वेळ ना Bizgurukulच्या ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये शिकायला द्यायच्या. सुरुवातीला त्यांना सेल्फ डाऊट होता, पण त्यांनी ना प्रयत्न सोडला नाही. त्या घरी बसून महिन्याला तीस हजार रुपये कमवतात. तुम्ही माझी हायलाइट्समध्ये सुद्धा चेकआउट करू शकता. आता ना खूप काही लोकांचे मला फ्रिक्वेंटली असेच क्वेश्चन येतात, डाऊट येतात की मला काहीच नाही कळत आहे, मी झिरोपासून स्टार्ट करेल तर मला कळेल का, इन्व्हेस्टमेंट करून खरंच फायदा होईल का, मी छोटा बंडल घेतला त्याच्यानंतर मी अपग्रेड करू शकते का, हे कोर्सेस शिकून खरंच पैसे कमवता येतात का, हे सगळ्यांचे क्वेश्चन असतात, राईट? सो मी सगळे स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन केलेले आहे. मला कोणता कोर्स निवडला पाहिजे माझ्या लाईफमध्ये, सो माझ्या फील्ड अकॉर्डिंग, सो मी ते पण सुद्धा सांगितलंय तुम्हाला. कमाई किती दिवसात सुरू होईल मी इथे तुम्हाला नोट डाऊन केलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता ना तुमची जर्नी टोटली डिपेंड करते तुमच्या ॲडमिशनवरती की तुम्ही कशात ॲडमिशन घेताय.
सो I hope तुम्ही प्रेझेंटेशनचा व्हिडिओ एंडपर्यंत पाहिला असेल न स्किप करता. तरीसुद्धा तुमच्या मनात काहीतरी डाऊट आहेत, शंका आहेत की लिगल आहे की नाही, सो डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला सगळ्याच लिंक प्रोव्हाइड करणार आहे. जा तुम्ही चेकआउट करा, लिगालिटी प्रूफबद्दल चेकआउट करा आणि तुमची जर्नीला तुम्हाला स्टार्ट करायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करते, तिथे जाऊन तुम्ही तुमची जर्नीला स्टार्ट करू शकता. आणि हो, जर खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला काही हेल्प पाहिजे, तुम्ही लगेच मला व्हॉट्सअपला मेसेज करा, I will be help you. आणि बस इतकंच सांगेल. जय शिवराय सगळ्यांना, जय महाराष्ट्र.